असंही ते म्हणाले. आणि त्यानंतर अचानक नितेश राणेला जाग आली. मग नितेश राणेची ती गलिच्छ भाषा, चुकून मंत्री झालेला माणूस, चुकून निवडून आलेला माणूस, कारण बापजाद्यांचे पैसा सत्ता उड्या मारायला लागलेली, त्यामुळे इकडचा सगळा मजला रिकामा असलेला माणूस. नितेश राणेने लगेचच जाती आणि धर्मावरून बोलायला सुरुवात केली. अर्थात नितेश राणेने कमाल खानवर राग व्यक्त करायला हरकत नाही, पण नितेश राणेसारख्या दुटप्पी लोकांच्याही लक्षात आणून दिले पाहिजे आणि हे लोक काय बोलतात हे महाराष्ट्राच्याही लक्षात आणून दिले पाहिजे की नितेश राणेला कमाल खानमध्ये खान आडनाव दिसल्यावर लगेच राणेंचं पित्त खवळतं आणि राणे जात आणि धर्मावर लगेच घसरायला लागतात. पण हेच Nitesh Rane राहुल सोलापूरकर काय गलिच्छ भाषेत बोलला, त्या सोलापूरकरवर तोंडात जबान नसल्यासारखे वागतात. तेव्हा या सगळ्यांची दातखिळी बसलेली असते. जेव्हा राहुल सोलापूरकर अत्यंत गलिच्छ पद्धतीने व्यक्त होतो त्यावेळेला ना इथले कोणतेही कलाकार, जे कलाकार एरवी फार भूमिका घेतात किंवा जे कलाकार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, शंभूराजे या सगळ्यांच्या भूमिका करून अतिशय मोठा गल्ला कमावतात, ते सुद्धा या संबंधाने व्यक्त झाले नाही. मागच्या 8-10 दिवसांपासून अभिनेता राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवराय यांच्या संदर्भाने आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भाने केलेली आक्षेपार्ह टिप्पणी चर्चेत आहे. अनेक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या संदर्भाने कारवाई झाली पाहिजे, राहुल सोलापूरकरला अटक झाली पाहिजे वगैरे म्हणत मोर्चे काढले. राहुल सोलापूरकरच्या घरासमोर ठिय्या आंदोलनही झालं. मात्र राहुल सोलापूरकरवर अटकेची कारवाई करण्यापेक्षा त्याला सुरक्षा देण्याची भूमिका इथल्या शिंदे फडणवीस सरकारने घेतली. हे फार उल्लेखनीय आहे की सातत्याने लोक राहुल सोलापूरकरच्या अटकेची मागणी करत राहिले आणि ठरवून फडणवीस या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहिले. आता आज एक सकाळी घटना घडली. विकिपीडियावर राजे शंभू महाराजांच्या संदर्भाने एक अत्यंत विकृत मजकूर प्रसारित झाला. हा खोडसाळपणा करणारे लोक कोण आहेत, कुठल्या प्रवृत्तीचे आहेत, काय पद्धतीने काम करतात हे एव्हाना आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ते वारंवार असं करतात, ठरवून करतात. मागे जेव्हा मी राहुल सोलापूरकरवर व्हिडिओ केला तेव्हा सहज म्हणजे खालच्या काही कमेंट्स सहज बघितल्या तर त्याच्यामध्ये 2-3 लोक होते, ते म्हणत होते मग एकदा पुरावे तपासून तर बघा ना, यांची आडनावं जरी बघितली ना तरी ही गलिच्छ प्रवृत्ती कुठून येते ते लक्षात येतं. आता या सगळ्यांमध्ये आज जे काही विकिपीडियावर जो मजकूर प्रसारित झाला त्या मजकुराला घेऊन अजून एका कुठला तरी आर्टिस्टने, मला वाटते कमाल खान काहीतरी नाव आहे त्याचं, त्याने तो ट्विट केला. खरं तर हेही चूकच आहे आणि अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी कमाल खानला शिक्षा सुद्धा व्हायला हवी. जशी ही बातमी पहिल्यांदा झी 24 तास, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या या सगळ्यांनी प्रकाशित केली, तशी लगेचच त्या बातमीच्या संदर्भाने सगळीकडून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आणि लगेचच मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेत सांगितलं की विकिपीडियावरची ही सगळी माहिती आपण आत्ता तात्काळ हटवण्याचे आदेश देत आहोत. गोष्ट अभिनंदनीय आहे, फार चांगली आहे.
आता विकिपीडियावरचा मजकूर आम्ही हटवत आहोत असं फडणवीस म्हणाले आणि हा मजकूर ट्विटरला ज्या कमाल खानने शेअर केलाय त्याच्यावरही आम्ही कारवाई करणार असंही ते म्हणाले. आणि त्यानंतर अचानक नितेश राणेला जाग आली. मग नितेश राणेची ती गलिच्छ भाषा, चुकून मंत्री झालेला माणूस, चुकून निवडून आलेला माणूस, कारण बापजाद्यांचे पैसा सत्ता उड्या मारायला लागलेली, त्यामुळे इकडचा सगळा मजला रिकामा असलेला माणूस. नितेश राणेने लगेचच जाती आणि धर्मावरून बोलायला सुरुवात केली. अर्थात नितेश राणेने कमाल खानवर राग व्यक्त करायला हरकत नाही, पण नितेश राणेसारख्या दुटप्पी लोकांच्याही लक्षात आणून दिले पाहिजे आणि हे लोक काय बोलतात हे महाराष्ट्राच्याही लक्षात आणून दिले पाहिजे की नितेश राणेला कमाल खानमध्ये खान आडनाव दिसल्यावर लगेच राणेंचं पित्त खवळतं आणि राणे जात आणि धर्मावर लगेच घसरायला लागतात. पण हेच Nitesh Rane राहुल सोलापूरकर काय गलिच्छ भाषेत बोलला, त्या सोलापूरकरवर तोंडात जबान नसल्यासारखे वागतात. तेव्हा या सगळ्यांची दातखिळी बसलेली असते. जेव्हा राहुल सोलापूरकर अत्यंत गलिच्छ पद्धतीने व्यक्त होतो त्यावेळेला ना इथले कोणतेही कलाकार, जे कलाकार एरवी फार भूमिका घेतात किंवा जे कलाकार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, शंभूराजे या सगळ्यांच्या भूमिका करून अतिशय मोठा गल्ला कमावतात, ते सुद्धा या संबंधाने व्यक्त झाले नाही. फार विशेष आहे. ज्या नितेश राणेंनी आज फार संताप खान आडनाव बघून व्यक्त केला त्या नितेश राणेला हा प्रश्नच पडला नाही की अरे बाबा, राहुल सोलापूरकरने जी गलिच्छ भाषा वापरली हा राहुल सोलापूरकर भंडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. ज्या विकिपीडियाला जो आजचा मजकूर दिसला होता तो मजकूर हा जेम्स लेनचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन प्रकाशित झाला आणि जेम्स लेनचं जे काही पुस्तक होतं त्याला जी माहिती पुरवणारी संस्था होती ती भांडारकर संस्था होती. राहुल सोलापूरकर सुद्धा भांडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. नितेश राणेला जर खरंच राग व्यक्त करायचा असेल तर नितेश राणेने पहिल्यांदा या भांडारकर ट्रस्टचा समाचार घ्यायला पाहिजे. भांडारकर ट्रस्टला कोण आर्थिक रसद पुरवतं ते आधी तपासलं गेलं पाहिजे. पण हे बुद्धिमान लोकांचं काम आहे, याच्यासाठी थोडासा अभ्यास करावा लागेल. ही अपेक्षा आपण नितेश राणेकडून करणं व्यर्थ आहे. पण या निमित्ताने नितेश राणेसारखे लोक किती जाती आणि धर्माच्या द्वेषाने ग्रासलेले आहेत हेही स्पष्ट होतं की जी माणसं अत्यंत सिलेक्टिव्हली व्यक्त होतात, जी माणसं ठरवून कुठल्या मुद्द्यावर व्यक्त व्हायचं आणि कुठल्या मुद्द्यावर व्यक्त व्हायचं नाही हे यांचं पक्क ठरलेलं असतं. छत्रपती शिवरायांच्याबद्दल अत्यंत बदनामीकारक उल्लेख राहुल सोलापूरकरकडून होतो, मात्र छत्रपती शिवरायांच्या नावाने संघटना चालवणाऱ्या आणि शिवप्रतिष्ठान चालवणाऱ्या संभाजी भिडेला याच्यात काहीच वावगं वाटत नाही. संभाजी भिडेचा चुकून सुद्धा एकही स्टेटमेंट यावर येत नाही. संस्कारांची भाषा वगैरे करणारी भाजपा मध्ये संजय राऊत साहेबांच्या बद्दल ही भाषा असते का, हे संस्कार आहेत का वगैरे वगैरे भाषा करत होते. हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी मार्कंडवाडीमध्ये आपले भाजपचे आमदार पाठवून पवार साहेबांबद्दल अत्यंत गलिच्छ आणि दर्जाहीन भाषा वापरली होती. तेव्हा त्यांना संस्कार अजिबात वाटवले नाही, तेव्हा त्यांना व्यक्त व्हावं असं अजिबात वाटलं नाही.
किती सोयीस्कर वादाचे धनी आहेत हे सगळे लोक. काय संभाजी भिडे, काय भाजपाचे लोक. छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हाही संभाजी भिडे व्यक्त झाले नाही. छत्रपती शिवरायांच्या संदर्भाने भगतसिंग कोश्यारी बोलले तेव्हाही संभाजी भिडे व्यक्त झाले नाही. मागच्या 8-10 दिवसांपासून अभिनेता राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवराय यांच्या संदर्भाने आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भाने केलेली आक्षेपार्ह टिप्पणी चर्चेत आहे. अनेक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या संदर्भाने कारवाई झाली पाहिजे, राहुल सोलापूरकरला अटक झाली पाहिजे वगैरे म्हणत मोर्चे काढले. राहुल सोलापूरकरच्या घरासमोर ठिय्या आंदोलनही झालं. मात्र राहुल सोलापूरकरवर अटकेची कारवाई करण्यापेक्षा त्याला सुरक्षा देण्याची भूमिका इथल्या शिंदे फडणवीस सरकारने घेतली. हे फार उल्लेखनीय आहे की सातत्याने लोक राहुल सोलापूरकरच्या अटकेची मागणी करत राहिले आणि ठरवून फडणवीस या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहिले. आता आज एक सकाळी घटना घडली. विकिपीडियावर राजे शंभू महाराजांच्या संदर्भाने एक अत्यंत विकृत मजकूर प्रसारित झाला. हा खोडसाळपणा करणारे लोक कोण आहेत, कुठल्या प्रवृत्तीचे आहेत, काय पद्धतीने काम करतात हे एव्हाना आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ते वारंवार असं करतात, ठरवून करतात. मागे जेव्हा मी राहुल सोलापूरकरवर व्हिडिओ केला तेव्हा सहज म्हणजे खालच्या काही कमेंट्स सहज बघितल्या तर त्याच्यामध्ये 2-3 लोक होते, ते म्हणत होते मग एकदा पुरावे तपासून तर बघा ना, यांची आडनावं जरी बघितली ना तरी ही गलिच्छ प्रवृत्ती कुठून येते ते लक्षात येतं. आता या सगळ्यांमध्ये आज जे काही विकिपीडियावर जो मजकूर प्रसारित झाला त्या मजकुराला घेऊन अजून एका कुठला तरी आर्टिस्टने, मला वाटते कमाल खान काहीतरी नाव आहे त्याचं, त्याने तो ट्विट केला. खरं तर हेही चूकच आहे आणि अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी कमाल खानला शिक्षा सुद्धा व्हायला हवी. जशी ही बातमी पहिल्यांदा झी 24 तास, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या या सगळ्यांनी प्रकाशित केली, तशी लगेचच त्या बातमीच्या संदर्भाने सगळीकडून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आणि लगेचच मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेत सांगितलं की विकिपीडियावरची ही सगळी माहिती आपण आत्ता तात्काळ हटवण्याचे आदेश देत आहोत. गोष्ट अभिनंदनीय आहे, फार चांगली आहे. आता विकिपीडियावरचा मजकूर आम्ही हटवत आहोत असं फडणवीस म्हणाले आणि हा मजकूर ट्विटरला ज्या कमाल खानने शेअर केलाय त्याच्यावरही आम्ही कारवाई करणार असंही ते म्हणाले. आणि त्यानंतर अचानक नितेश राणेला जाग आली. मग नितेश राणेची ती गलिच्छ भाषा, चुकून मंत्री झालेला माणूस, चुकून निवडून आलेला माणूस, कारण बापजाद्यांचे पैसा सत्ता उड्या मारायला लागलेली, त्यामुळे इकडचा सगळा मजला रिकामा असलेला माणूस, नितेश राणेने लगेचच जाती आणि धर्मावरून बोलायला सुरुवात केली. अर्थात नितेश राणेने कमाल खानवर राग व्यक्त करायला हरकत नाही, पण नितेश राणेसारख्या दुटप्पी लोकांच्याही लक्षात आणून दिले पाहिजे आणि हे लोक काय बोलतात हे महाराष्ट्राच्याही लक्षात आणून दिले पाहिजे की नितेश राणेला कमाल खानमध्ये खान आडनाव दिसल्यावर लगेच राणेंचं पित्त खवळतं आणि राणे जात आणि धर्मावर लगेच घसरायला लागतात. पण हेच Nitesh Rane राहुल सोलापूरकर काय गलिच्छ भाषेत बोलला, त्या सोलापूरकरवर तोंडात जबान नसल्यासारखे वागतात. तेव्हा या सगळ्यांची दातखिळी बसलेली असते. जेव्हा राहुल सोलापूरकर अत्यंत गलिच्छ पद्धतीने व्यक्त होतो त्यावेळेला ना इथले कोणतेही कलाकार, जे कलाकार एरवी फार भूमिका घेतात किंवा जे कलाकार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, शंभूराजे या सगळ्यांच्या भूमिका करून अतिशय मोठा गल्ला कमावतात, ते सुद्धा या संबंधाने व्यक्त झाले नाही. फार विशेष आहे. ज्या नितेश राणेंनी आज फार संताप खान आडनाव बघून व्यक्त केला, त्या नितेश राणेला हा प्रश्नच पडला नाही की अरे बाबा, राहुल सोलापूरकरने जी गलिच्छ भाषा वापरली हा राहुल सोलापूरकर भंडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. ज्या विकिपीडियाला जो आजचा मजकूर दिसला होता तो मजकूर हा जेम्स लेनचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन प्रकाशित झाला आणि जेम्स लेनचं जे काही पुस्तक होतं त्याला जी माहिती पुरवणारी संस्था होती ती भांडारकर संस्था होती. राहुल सोलापूरकर सुद्धा भांडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. नितेश राणेला जर खरंच राग व्यक्त करायचा असेल तर नितेश राणेने पहिल्यांदा या भांडारकर ट्रस्टचा समाचार घ्यायला पाहिजे. भांडारकर ट्रस्टला कोण आर्थिक रसद पुरवतं ते आधी तपासलं गेलं पाहिजे. पण हे बुद्धिमान लोकांचं काम आहे, याच्यासाठी थोडासा अभ्यास करावा लागेल. ही अपेक्षा आपण नितेश राणेकडून करणं व्यर्थ आहे. पण या निमित्ताने नितेश राणेसारखे लोक किती जाती आणि धर्माच्या द्वेषाने ग्रासलेले आहेत हेही स्पष्ट होतं की जी माणसं अत्यंत सिलेक्टिव्हली व्यक्त होतात, जी माणसं ठरवून कुठल्या मुद्द्यावर व्यक्त व्हायचं आणि कुठल्या मुद्द्यावर व्यक्त व्हायचं नाही हे यांचं पक्क ठरलेलं असतं. छत्रपती शिवरायांच्याबद्दल अत्यंत बदनामीकारक उल्लेख राहुल सोलापूरकरकडून होतो, मात्र छत्रपती शिवरायांच्या नावाने संघटना चालवणाऱ्या आणि शिवप्रतिष्ठान चालवणाऱ्या संभाजी भिडेला याच्यात काहीच वावगं वाटत नाही. संभाजी भिडेचा चुकून सुद्धा एकही स्टेटमेंट यावर येत नाही. संस्कारांची भाषा वगैरे करणारी भाजपा मध्ये संजय राऊत साहेबांच्या बद्दल ही भाषा असते का, हे संस्कार आहेत का वगैरे वगैरे भाषा करत होते. हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी मार्कंडवाडीमध्ये आपले भाजपचे आमदार पाठवून पवार साहेबांबद्दल अत्यंत गलिच्छ आणि दर्जाहीन भाषा वापरली होती. तेव्हा त्यांना संस्कार अजिबात वाटवले नाही, तेव्हा त्यांना व्यक्त व्हावं असं अजिबात वाटलं नाही. किती सोयीस्कर वादाचे धनी आहेत हे सगळे लोक. काय संभाजी भिडे, काय भाजपाचे लोक. छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हाही संभाजी भिडे व्यक्त झाले नाही. छत्रपती शिवरायांच्या संदर्भाने भगतसिंग कोश्यारी बोलले तेव्हाही संभाजी भिडे व्यक्त झाले नाही. असंही ते म्हणाले. आणि त्यानंतर अचानक नितेश राणेला जाग आली. मग नितेश राणेची ती गलिच्छ भाषा, चुकून मंत्री झालेला माणूस, चुकून निवडून आलेला माणूस, कारण बापजाद्यांचे पैसा सत्ता उड्या मारायला लागलेली, त्यामुळे इकडचा सगळा मजला रिकामा असलेला माणूस. नितेश राणेने लगेचच जाती आणि धर्मावरून बोलायला सुरुवात केली.
अर्थात नितेश राणेने कमाल खानवर राग व्यक्त करायला हरकत नाही, पण नितेश राणेसारख्या दुटप्पी लोकांच्याही लक्षात आणून दिले पाहिजे आणि हे लोक काय बोलतात हे महाराष्ट्राच्याही लक्षात आणून दिले पाहिजे की नितेश राणेला कमाल खानमध्ये खान आडनाव दिसल्यावर लगेच राणेंचं पित्त खवळतं आणि राणे जात आणि धर्मावर लगेच घसरायला लागतात। पण हेच Nitesh Rane राहुल सोलापूरकर काय गलिच्छ भाषेत बोलला, त्या सोलापूरकरवर तोंडात जबान नसल्यासारखे वागतात। तेव्हा या सगळ्यांची दातखिळी बसलेली असते। जेव्हा राहुल सोलापूरकर अत्यंत गलिच्छ पद्धतीने व्यक्त होतो त्यावेळेला ना इथले कोणतेही कलाकार, जे कलाकार एरवी फार भूमिका घेतात किंवा जे कलाकार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, शंभूराजे या सगळ्यांच्या भूमिका करून अतिशय मोठा गल्ला कमावतात, ते सुद्धा या संबंधाने व्यक्त झाले नाही। मागच्या 8-10 दिवसांपासून अभिनेता राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवराय यांच्या संदर्भाने आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भाने केलेली आक्षेपार्ह टिप्पणी चर्चेत आहे। अनेक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या संदर्भाने कारवाई झाली पाहिजे, राहुल सोलापूरकरला अटक झाली पाहिजे वगैरे म्हणत मोर्चे काढले। राहुल सोलापूरकरच्या घरासमोर ठिय्या आंदोलनही झालं। मात्र राहुल सोलापूरकरवर अटकेची कारवाई करण्यापेक्षा त्याला सुरक्षा देण्याची भूमिका इथल्या शिंदे फडणवीस सरकारने घेतली। हे फार उल्लेखनीय आहे की सातत्याने लोक राहुल सोलापूरकरच्या अटकेची मागणी करत राहिले आणि ठरवून फडणवीस या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहिले। आता आज एक सकाळी घटना घडली। विकिपीडियावर राजे शंभू महाराजांच्या संदर्भाने एक अत्यंत विकृत मजकूर प्रसारित झाला। हा खोडसाळपणा करणारे लोक कोण आहेत, कुठल्या प्रवृत्तीचे आहेत, काय पद्धतीने काम करतात हे एव्हाना आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते वारंवार असं करतात, ठरवून करतात। मागे जेव्हा मी राहुल सोलापूरकरवर व्हिडिओ केला तेव्हा सहज म्हणजे खालच्या काही कमेंट्स सहज बघितल्या तर त्याच्यामध्ये 2-3 लोक होते, ते म्हणत होते मग एकदा पुरावे तपासून तर बघा ना, यांची आडनावं जरी बघितली ना तरी ही गलिच्छ प्रवृत्ती कुठून येते ते लक्षात येतं। आता या सगळ्यांमध्ये आज जे काही विकिपीडियावर जो मजकूर प्रसारित झाला त्या मजकुराला घेऊन अजून एका कुठला तरी आर्टिस्टने, मला वाटते कमाल खान काहीतरी नाव आहे त्याचं, त्याने तो ट्विट केला। खरं तर हेही चूकच आहे आणि अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी कमाल खानला शिक्षा सुद्धा व्हायला हवी। जशी ही बातमी पहिल्यांदा झी 24 तास, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या या सगळ्यांनी प्रकाशित केली, तशी लगेचच त्या बातमीच्या संदर्भाने सगळीकडून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आणि लगेचच मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेत सांगितलं की विकिपीडियावरची ही सगळी माहिती आपण आत्ता तात्काळ हटवण्याचे आदेश देत आहोत। गोष्ट अभिनंदनीय आहे, फार चांगली आहे। आता विकिपीडियावरचा मजकूर आम्ही हटवत आहोत असं फडणवीस म्हणाले आणि हा मजकूर ट्विटरला ज्या कमाल खानने शेअर केलाय त्याच्यावरही आम्ही कारवाई करणार असंही ते म्हणाले. आणि त्यानंतर अचानक नितेश राणेला जाग आली. मग नितेश राणेची ती गलिच्छ भाषा, चुकून मंत्री झालेला माणूस, चुकून निवडून आलेला माणूस, कारण बापजाद्यांचे पैसा सत्ता उड्या मारायला लागलेली, त्यामुळे इकडचा सगळा मजला रिकामा असलेला माणूस, नितेश राणेने लगेचच जाती आणि धर्मावरून बोलायला सुरुवात केली.
अर्थात नितेश राणेने कमाल खानवर राग व्यक्त करायला हरकत नाही, पण नितेश राणेसारख्या दुटप्पी लोकांच्याही लक्षात आणून दिले पाहिजे आणि हे लोक काय बोलतात हे महाराष्ट्राच्याही लक्षात आणून दिले पाहिजे की नितेश राणेला कमाल खानमध्ये खान आडनाव दिसल्यावर लगेच राणेंचं पित्त खवळतं आणि राणे जात आणि धर्मावर लगेच घसरायला लागतात. पण हेच Nitesh Rane राहुल सोलापूरकर काय गलिच्छ भाषेत बोलला त्या सोलापूरकरवर तोंडात जबान नसल्यासारखे वागतात. तेव्हा या सगळ्यांची दातखिळी बसलेली असते. जेव्हा राहुल सोलापूरकर अत्यंत गलिच्छ पद्धतीने व्यक्त होतो त्यावेळेला ना इथले कोणतेही कलाकार, जे कलाकार एरवी फार भूमिका घेतात किंवा जे कलाकार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, शंभूराजे या सगळ्यांच्या भूमिका करून अतिशय मोठा गल्ला कमावतात, ते सुद्धा या संबंधाने व्यक्त झाले नाही. फार विशेष आहे. ज्या नितेश राणेंनी आज फार संताप खान आडनाव बघून व्यक्त केला त्या नितेश राणेला हा प्रश्नच पडला नाही की अरे बाबा, राहुल सोलापूरकरने जी गलिच्छ भाषा वापरली हा राहुल सोलापूरकर भंडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. ज्या विकिपीडियाला जो आजचा मजकूर दिसला होता तो मजकूर हा जेम्स लेनचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन प्रकाशित झाला आणि जेम्स लेनचं जे काही पुस्तक होतं त्याला जी माहिती पुरवणारी संस्था होती ती भांडारकर संस्था होती. राहुल सोलापूरकर सुद्धा भांडारकर ट्रस्टशी संबंधित आहे. नितेश राणेला जर खरंच राग व्यक्त करायचा असेल तर नितेश राणेने पहिल्यांदा या भांडारकर ट्रस्टचा समाचार घ्यायला पाहिजे. भांडारकर ट्रस्टला कोण आर्थिक रसद पुरवतं ते आधी तपासलं गेलं पाहिजे. पण हे बुद्धिमान लोकांचं काम आहे, याच्यासाठी थोडासा अभ्यास करावा लागेल.